जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक सचिन जाधव, शिंदेगट. आम्ही सर्व शिवसैनिक शिंदेगट. आज या ठिकाणी NHI आणि PWDच्या अधिकाऱ्यांनी ह्या खड्ड्यांकडे जरा बघा. दाखवून घ्या. हे खड्डे त्वरित बुजवावेत ही आमची मागणी आहे. न बुजवल्यास या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू. आता इथं कळण झालं की खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा आहे. जर का ह्याच्यावरती लवकरात लवकर या 4 दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही यात आणखीन खड्डे काढून झाडं लावू. या प्रकारे आम्ही शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ. येत्या 4 दिवसात लवकरात लवकर कारवाई करावी. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी विक्रम संभाजी वाघमारे, राहणार उंब्रज. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सर्व शिवसैनिक आज कार्यरत आहोत. आत्ता मी सध्या उंब्रज पाटण रोडला उभा आहे आणि तिथे रस्त्याची दुरावस्था अत्यंत गंभीर आहे आणि येणाऱ्या लोकांना अत्यंत नाहक त्रास होतोय. तिथं अपघातही होण्याची शक्यता जास्त आहे. अशा ठिकाणी मोक्याचं ठिकाण असल्याने सार्वजनिक बांधकाम तथा NHI यांची जबाबदारी आहे ही की पडलेले डबरे, खड्डे हे मुजवणे व लोकांना होणाऱ्या त्रासापासून त्यांच्या त्रासाला निरसन करणे त्रासाचे, ही NHI व सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी आपले हद्द ठरवून तसे कामकाज करून घ्यावे. असे न होता की एकमेकावर हे काम माझे नाही, हे काम सार्वजनिक NHIचे आहे असे न करता संबंधित अधिकाऱ्यांनी आपापली जबाबदारी ओळखून सदर खड्डे बुजवून लोकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करावे. असे न झाल्यास शिवसेना सदर आपल्या स्टाईलने आंदोलन करेल, याची जबाबदारी पूर्णतः अधिकाऱ्यांची राहील. नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र. कसं होतं माहिती आहे का की अंडर येते हे जे NHIच्या ऐका की पुढचं पुढचं ब्रिजमधलं म्हणतो, ब्रिजमधलं म्हणतो.
हा, ब्रिजमधलं.
ह्यो सेवा सेवा रस्ता आहे, ही पण NHIच्या अंडर येते. इथून पुढचा रस्ता तो बांधकाम विभागाच्या अखत्यारीत.
हे काय माहिती आहे का, PWD सगळी करून जाते. आपण एखादा.